धुळे तालुक्यातील बाबरे येथील सरपंचपदी सो सोनाली जितेंद्र राजपूत यांचे बहुमताने विजयी. आज दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी वार सोमवारी निवडणूक प्रक्रिया राबवून हात उंचावून नऊ सदस्यांपैकी आठ सदस्यांनी हात वरती करून सो सोनाली जितेंद्र राजपूत यांना निवडणूक अधिकारी म्हणून समाधान पाटील व त्यांचे सहकारी यांनी घोषित केले. ज्यात प्रामुख्याने संतोष राजपूत यांचा कालावधी संपल्याने राजीनामा दिला होता, म्हणून बाबरे ग्रामपंचायत याच ठिकाणी निवडणूक प्रक्रिया राबवली गेली. निवडणूक अधिकारी म्हणून समाधान पाटील तर ग्रामविकास प्रवीण कासवे, निलेश राजपूत, जयश्री राजपूत, वसंत मराठे यांनी सहकार्य केले. तत्कालीन सरपंच संतोष राजपूत, उपसरपंच राधाबाई सरदार, सदस्य सो पूनम राजपूत, गोविंद सिंग राजपूत, सो मेघना राजपूत, सो सोनाली राजपूत, बन्सीलाल आयरे, सो ज्योती बालेकर, सो सखुबाई मोरे आदी ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीला सरपंच पदासाठी तीन नामनिर्देशन पत्र अर्ज दाखल केले होते. त्यात प्रथम सो सोनाली जितेंद्र राजपूत यांना सूचक म्हणून माजी सरपंच संतोष राजपूत हे होते. दुसरा अर्ज ज्योती प्रवीण बालेकर यांना सूचक म्हणून बन्सीलाल आयरे होते, तर तिसरा अर्ज गोविंद सिंग नीमसिंग राजपूत यांनी भरला होता. सूचक म्हणून सो ज्योती प्रवीण बालेकर हे होते. सो ज्योती बालेकर यांनी माघार घेतल्याने सरपंच पदासाठी सो जितेंद्र सोनाली राजपूत व गोविंद सिंग भीमसिंग राजपूत हात उंच करून मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. सो सोनाली जितेंद्र राजपूत यांना आठ मते तर भीमसिंग राजपूत यांना एक मत मिळाल्याने सोनाली जितेंद्र राजपूत यांना सरपंच म्हणून मंडळ अधिकारी व निवडणूक अधिकारी श्री समाधान पाटील यांनी सरपंचपदी सो सोनाली जितेंद्र राजपूत यांना घोषित केले. यावेळी माजी सरपंच रवी आभार राजपूत, संजय बालेकर, अमोल राजपूत, प्रवीण बालेकर, पोलीस पाटील आनंदा गायकवाड, माणिक मोरे, संजय जाधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आजच्या सभेचे स्थळ ग्रामपंचायत बाबरे, दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस, वेळ दुपारचे दोन वाजता. महाशय तहसीलदार धुळे यांच्याकडील आदेश क्रमांक ग्राफ कावी एकशे सत्त्याण्णव दोन हजार चोवीस दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस अन्वये तीस बारा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत बाबरे ताजी धुळे सर्वसाधारण सरपंच पदासाठी निवडणुकीची विशेष सभेसाठी माजी श्री एस सी शिंदे मंडळाधिकारी शिरूर तथा अध्यासी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. सदर आदेशान्वये ग्रामपंचायत बाबरे ताजी धुळे ग्रामपंचायतची विशेष सभा सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी तसंच सरपंच पद हे सर्वसाधारण असल्याने मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम दोन एक, तेहतीस एक व तेहतीस दोन अन्वये दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत बाबरे येथे नेमणूक झाली आहे. सदर ग्रामपंचायतीच्या एकूण नऊ सदस्यांपैकी दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता होणाऱ्या विशेष सभेच्या नोटीस तलाठी बाबरे यांच्यामार्फत मुदतीत बजावण्यात आल्या आहेत. त्यानुसार दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी बाबरे ताजी धुळे ग्रामपंचायत कार्यालय येथे दुपारी ठीक दोन वाजता खालीलप्रमाणे सदस्य हजर आहेत. सरदार दादाभाऊ बाबूलाल राजपूत, संतोष अंबरसिंग राजपूत, पूनम प्रवीण राजपूत, सोनाली जितेंद्र राजपूत, मेघना भरत रवंदळे, गोविंद सिंग निमसिंग आहिरे, बन्सीलाल संजय मोरे, सकुबाई माणिक भाले भालेकर, ज्योती प्रवीण. वरीलपैकी नऊ ग्रामपंचायत सदस्यांपैकी नऊ सदस्य दुपारी ठीक दोन वाजता ग्रामपंचायत कार्यालय हजर होते. ग्रामपंचायत सरपंच निवडणूक नियम एकशे एकोणसत्तर अकरा नुसार गणपूर्ती झाल्याने सरपंच पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ग्रामपंचायत बाबरेच्या सरपंच पदासाठी प्रथम सोनाली जितेंद्र राजपूत यांनी ठीक अकरा वाजून पस्तीस वाजता नामनिर्देशन पत्र दाखल केले. त्यावर संतोष अंबरसिंग राजपूत यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली. तसेच दुसरे नामनिर्देशन पत्र ज्योती प्रवीण भालेकर यांनी ठीक अकरा वाजून चाळीस वाजता दाखल केले. त्यावर बन्सीलाल संजय आयरे यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली. तसेच तिसरे नामनिर्देशन पत्र रवंदळे गोविंद सिंग निमसिंग यांनी ठीक अकरा वाजून बेचाळीस वाजता दाखल केले आहे. त्यावर ज्योती प्रवीण भालेकर यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली आहे. छाननी अंती तीनही नामनिर्देशन पत्र नियमानुसार दाखल केलेले असल्याने मंजूर करण्यात आले आहे. ग्रामपंचायत बाबरे सरपंच पदासाठी सोनाली जितेंद्र राजपूत, ज्योती प्रवीण भालेकर, रवंदळे गोविंद सिंग निमसिंग या तिन्ही उमेदवारांना नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याबाबत विचारणा केली असता तीन उमेदवारांपैकी ज्योती प्रवीण भालेकर यांनी माघार घेतली आहे.
आमचे मंडळ अधिकारी आदरणीय शिंदे नाना, सगळं ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मंडळी, आजचा हा उत्साहाचा कार्यक्रम असताना आमच्या जो नेहमी आमच्या सुखदुःखात सगळ्या या प्रक्रियेमध्ये कायमस्वरूपी पंचवीस वर्षापासून आमच्या सोबत राहणारा आमचा एक असा तरुण तरफदार माणूस राजू जिबू हे अचानक त्यांच्यावर अपघाती निधन झाल्यामुळे एक दुःखाचं सावट आमच्यावर आज मोठा असल्या कारणाने आम्ही कुठलाही जल्लोष वगैरे काही करणार नाहीत.
पूनमले जाऊ दे फक्त, तू थांब ना. पूनमने ते दवाखान्यात.
त्यांना या निमित्तानं आम्ही आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. तसेच आजची ही सभा नानांच्या अध्यक्षतेखाली एकदम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. कुठलाही राग रोष नसताना अतिशय व्यवस्थित ग्रामस्थांनी, सगळ्या सदस्यांनी, सगळ्यांनी, सगळ्यांचं गावाचं सगळ्यांचं अतिशय अनमोल असं सहकार्य लाभलं या कार्यक्रमाला. त्याबद्दल मी गावाचं ग्रामस्थांचं आभारी आहो, तसंच सदस्यांचे सुद्धा आभारी आणि आमचे सर्कल नानांचे सुद्धा आभारी आहोत.